नाशिकमध्ये गेल्या काही दिवसांपासून सोनसाखळी चोरांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. शहरातील रोज कुठल्या ना कुठल्या भागातून महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरीच्या घटना घडत आहे. काल संध्याकाळी इंदिरानगर परिसरात एका महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून पळणाऱ्या दोघ्या दुचाकी चालकांना गस्तीवर असलेल्या इंदिरानगर गुन्हे शाखेच्या पथकाने सिनेस्टाईल पाठलाग करून अटक केली आहे. दोघांची कसून चौकशी केली असता त्यांनी इंदिरानगर अंबड हद्दीत 7 सोनसाखळी चोरी केल्याची कबुली दिली आहे. परवेज मनियार हा सोनसाखळी चोरी करणाऱ्या टोळीचा मुखिया आहे. त्याच्यासह अल्पवयीन मित्रांना पोलिसांनी ताब्यात घेतले. याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शरमाळे यांनी माहिती दिली.
काल दिनांक 31/7/2024 रोजी इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीमध्ये स्टॉप अँड सर्च मोहीम चालू असताना 8:30 वाजताच्या सुमारास महिला नामे श्रीमती भारती दिलीप चव्हाण या महिलेचं मंगळसूत्र खेचत असताना दोन मोटारसायकल स्वारांना आमच्या डीबी पथकाचे सागर कोळी व तसेच इतर स्टाफ यांना माहिती मिळाली होती की असा असा चेन स्नॅचर या परिसरात फिरत आहे. त्याच्यानुसार त्यांनी सापळा रचून AP Ankolikar, Sagar Koli, Rathod हे डीबीचे पथकाने त्यांना रंगेहात पकडलेले आहे. त्यांच्याकडून एक मंगळसूत्र, एक चेन रिकव्हर करण्यात आलेली आहे. तसेच पल्सर मोटारसायकल ही रिकव्हर करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर त्या दोघांना मोटारसायकल स्वाराला पोलीस स्टेशन येथे घेऊन येत असताना त्याच्याकडे चौकशी केली असता दुसरी महिला मंगल सुशील गरुड ही महिला सुद्धा पोलिसांस हजर आली. तिची सुद्धा राणेनगर परिसरात याच इसमांनी चेन स्नॅचिंग केले असल्याचे उघडकीस आले. दोन्ही आरोपी नामे परवेज मनियार व निकाळजे नावाच्या इसमाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून अंबड पोलीस ठाणे हद्दीतील तसेच इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीतील जे यापूर्वी झालेले चेन स्नॅचिंगचे गुन्हे आहेत ते उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. स्टॉप अँड सर्च मध्ये ही सर्वात मोठी कारवाई इंदिरानगर पोलीस स्टेशनकडून झालेली आहे. यापुढे स्टॉप अँड सर्च मोहीम माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली चालू राहणार आहे. अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीतले सुद्धा चेन स्नॅचिंग या दोन आरोपींकडून डिटेक्शन करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. यांनी माझ्या हद्दीमध्ये तसेच अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मागील 20 दिवसापासून चेन स्नॅचिंग केलेले आहे. माझ्या हद्दीमध्ये 3 चेन स्नॅचिंग त्यांनी कबूल केलेले आहे. अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीतही त्यांनी 2 दिवसापूर्वी चेन स्नॅचिंग केल्याचे तपासात उघडकीस येत आहे. मागील 20 दिवसात त्यांनी ज्या चेन स्नॅचिंग केलेल्या त्याचा आढावा घेऊन सर्व गुन्हे डिटेक्ट उघड आणण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत.
हे दोघे नाशिकच्या शिवाजीनगर सातपूरमधले राहणारे आहे. पोलीस तपासात सोनसाखळी चोरी करणाऱ्या मोठा रॅकेट उघडकीस येणार आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।